हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज मी दाखवणार आहे तुम्हाला वर्षभरासाठी चिंचा कशा साठवून ठेवायच्या, त्या कशा स्वच्छ करायच्या आणि कशा व्यवस्थित साठवून ठेवायच्या, त्याची पूर्ण पद्धत स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण एंडपर्यंत बघा. तर आता मी ह्या चिंचा आणलेल्या फ्रेश फ्रेश, त्या अशा फोडून घेतल्या, त्यामधून हे चिंचोके बाहेर काढून घेतलेले. हे चिंचोके पण छान भाजून, तव्यावर भाजून खूप छान लागतात, त्या पण तुम्ही खाऊ शकता मस्त. आता हे सर्व याच्यामध्ये काही काडी वगैरे अशी घाण राहते, ती काढून घेतलेली आहे. सर्व घाण स्वच्छ करून आणि उन्हामध्ये छान सुकवून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काय ओलसरपणा होता तो पूर्ण निघून गेलेला आहे. आता एकदम कोरड्या कोरड्या चिंचा झालेल्या आपल्या, बघू शकताय तुम्ही. अशा कोरड्या होऊ द्यायच्या, ओलसर ठेवायच्या नाही. ओलसर असल्या तर खराब होतात, मग साठवणूक केली जरी आपण तरी व्यवस्थित राहत नाही. मग आपण आता हे वेगळे एक भांडे घेतले, त्यामध्ये आता असा घोळून घोळून घेऊ, म्हणजे अजून काही घाण असेल ती खाली राहील आणि आपल्याला अशा फ्रेश चांगल्या चांगल्या चिंचा अशा भेटतील. मग ते अशा एक साईडला दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन टाकू. चिंचा उन्हाळ्यामध्येच मिळतात, इतर वेळेला मिळत नाही, त्यामुळे अशा घेऊन आणि साठवून ठेवायच्या. आपल्याला वेगवेगळ्या रेसिपी करायच्या असतात किंवा मग तांब्या पितळ्याचे भांडे घासायला असो, वरणामध्ये. मी आता मी कालच एक नवीन रेसिपी टाकलेली आहे, चिंचेचं पन्ह, त्याचं छान प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे. मला वाटलं प्रीमिक्स बनवून ठेवलेलं आहे ते आठ पंधरा दिवस जाईल, पण मुलांना एवढं आवडलं का ते दोन दिवसातच फस्त झालेलं आहे. आता उद्या मला प-, परत एकदा फ्रेशमध्ये बनवायचं आहे. ह्याच चिंचेपासून मी असं छान ते परत प्रीमिक्स बनवून ठेवेल. तुम्ही पण तसं प्रीमिक्स बनवून ठेवायचं. उन्हाळ्यामध्ये चिंचेचं पन्ह पिणं आपल्या शरीरासाठी खूप हितकारक असतं. तुम्ही ती रेसिपी आपल्या चॅनलला जाऊन बघू शकताय. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. हे बघा, इथे घाण निघाली, बघा अशी घाण निघते. बस आता आपण ही घाण घ्यायची नाही आपण, त्याच्याने मग आपल्या पूर्ण साठवणुकीचा व्यवस्थित होणार नाही. आता याच्यावर आपण बारीक मीठ घेऊ, तुम्ही हवं तर जाड मीठही घेऊ शकता. असं पूर्णकडे टाकून घ्यायचंय. मीठ जास्तीचं घ्यायचंय म्हणजे मग सर्व चिंचेला लागेल ते, आपल्या चिंचा व्यवस्थित राहतील. आता ते छान अशा मिक्स करून घेते. त्याच्या चहूबाजूला ते मीठ लागलं पाहिजे आपल्या. आपल्याला मीठ मिक्स करायचं आहे. भांडं थोडं छोटं पडतंय, मी आता हे सूपच घेते. सूपामध्ये आपल्याला मोकळं मिक्स करता येईल, कारण चहूबाजूला मीठ लागलं पाहिजे. हे बघा, आपण आता ते ट्रान्सफर करून घेऊ. असं छान आता आपल्याला मीठ मिक्स करायचं आहे त्याच्यावर.
चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे, मीठ पूर्ण गेलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि मग नंतर आपल्याला त्याचे छान असे गोळे बनवायचे. आणि आपण हे कशात साठवणार आहे, मी असा डब्बा घेतलेला आहे आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवायचे. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही अशी काचेची बरणीही घेऊ शकता. काचेच्या बरणीतही छान टिकतं ते. काचेच्या बरणीत डायरेक्ट ठेवू शकता तुम्ही. मी हे प्लॅस्टिकच्या ह्याच्यात ठेवते, त्याच्यामुळे मग पिशवी ठेवते. आपण आता गोळे बनवून घेऊ. गोळे असे पॅक पॅक बनवायचे आपल्याला, म्हणजे जास्त जागाही लागत नाही आणि व्यवस्थित राहतात. आणि आपल्याला हवं तेव्हा असा एक एक गोळा घ्यायचा, आपल्या रेसिपीमध्ये वापरायचा, सोपं जातं अगदी. असे पॅक गोळे बनवायचे छान. बघ हे बघा, असा गोळा पॅक बनला आहे. तो असं वाटलं की मीठ खाली राहिलेलं आहे, त्याला असं लावून घ्यायचा, मग चौबाजूने मीठ लागतं. हे बघा, असं पॅक गोळा बनला आहे आपला. आता आपण ह्या पिशवीमध्ये ठेवून देऊ. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे आता बनवू. असे दाबून दाबून बनवायचे ते. त्याला हे मीठ राहिलेले ते असं लावायचं मधनं मधनं. असे गोळे बनवून ठेवायचे आणि आपल्याला हवे तेव्हा एक एक गोळा काढायचा. माझा जास्त मोस्टली उपयोग याचा पाणीपुरी, पाणीपुरी जास्त चालते आमच्याकडे. तर मुलांना पाणीपुरीच्या वेळेला मग ह्याची चटणी खूप छान मस्त पाणी बनतं आपलं चिंचेचं. नाही तर मग पराठ्यांसोबत आपल्याला चिंचेची चटणी बनवायची असेल त्यावेळेला याचा उपयोग होतो. त्याच्यामुळे जास्त उपयोगी वस्तू आहे अशी साठवून ठेवली तर वेळेला आपल्या घरामध्ये असलं तर झटपट काढून आणि आपण त्याचा उपयोग करू शकतो. ज्यावेळेला तुम्हाला तांब्या पितळाचे भांडे घासायचे असेल तर त्यावेळेला थोडंसं पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि हे थोडं भिजत ठेवायचं आणि अजून थोडं जास्तीचं मीठ टाकून आणि चोळायचं. अगदी झटपट आपले तांब्या पितळाचे भांडे खूप चकाकतात एकदम. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, असे गोळे बनवून घेतले मी दाबून दाबून असे छान. चिंच खाण्याचे खूप फायदे आपल्या शरीरासाठी, तुम्ही पण खात जा. रोगप्रतिकारक शक्ती वाढते त्याच्याने. चिंचेमुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन सीची लेवल व्यवस्थित राहते, वजन पण कंट्रोलमध्ये राहतं. चिंचेचे तसे भरपूर गुणकारी फायदे आहे, त्याच्यामुळे अशी चिंच आपण साठवून ठेवायची आणि हवी तेव्हा घेऊन नवनवीन रेसिपी असो, गुणकारी चटण्या बनवून खाऊ शकता तुम्ही. हे बघा, मी आता सर्व गोळे असे बनवून घेतलेले आणि ते असे साठवून ठेवते. सर्व असे ठेवून द्यायचे. आणि आता हे खाली मीठ राहिलेले आहे ना, तेही आपण त्याच्यावर टाकून देऊ.
अशा पद्धतीने साठवून ठेवायचं आहे. मग ते वर्ष दोन वर्ष त्या चिंचेला काहीच होत नाही, अगदी छान. आणि अशी छान आता ही पिशवी आपण पॅक करून ठेवू. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, असं बाहेरही ठेवू शकता. हे बघा, आपलं चिंच साठवणूक छानपैकी रेडी झालेली. तुम्हाला माझी चिंच साठवण्याची पद्धत आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Okay, bye.